नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमची पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर शेतकरी मित्रांनो आज दिनांक आहे सत्तावीस नोव्हेंबर सत्तावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवतेतील कापसाचे लाईव्ह बाजारभाव त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा व बाजूच्या बेलायकॉनला दाबा म्हणजे तुम्हाला दररोजचे दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील चला तर शेतकरी मित्रांनो मग वेळ वाया घालवता वळूया आपल्या आजच्या कडे शेतकरी मित्रांनो आपल्याकडे कृषी उत्पन्न बाजार समिती मानवतेतील पहिली पावती आहे त्यामध्ये नंबर एक क्वालिटी का आपसा लावा मिळाला आहे सात हजार पाचशे पस्तीस रुपये आपल्याकडे मानवची दुसरी पावती आहे त्यामध्ये रेंटच का आपसा लावा मिळाला आहे सात हजार चारशे साठ रुपये आपल्याकडे मानवची तिसरी पावती आहे त्यामध्ये नंबर एक क्वालिटी का आपसा लाव मिळाला आहे सात हजार पाचशे साठ रुपये आपल्याकडे मानवची चौथी पावती आहे त्यामध्ये नंबर एक क्वालिटी का आपसा लाव मिळाला आहे सात हजार पाचशे पंचाहत्तर रुपये आपल्याकडे मानवची पाचवी पावती आहे त्यामध्ये नंबर एक क्वालिटी का आपसा लावा आहे सात हजार पाचशे पासष्ट रुपये आपल्याकडे मानवाची सहावी पावती आहे त्यामध्ये नंबर एक क्वालिटी का आपसा लावा आहे सात हजार पाचशे सत्तर रुपये आपल्याकडे मानवची सातवी पावती आहे त्यामध्ये नंबर एक क्वालिटी कापसाला लाव मिळाला आहे सात हजार पाचशे पंधरा रुपये आपल्याकडे मानवची आठवी पावती आहे त्यामध्ये नंबर एक वालिटी कापसाला लाभ मिळाला आहे सात हजार पाचशे साठ रुपये शेतकरी मित्रांनो आज कृषी उत्पन्न बाजार समिती मानवतेतील कापूस भावामध्ये थोडी घसरण झालेली आहे शेतकरी मित्रांनो सात हजार पाचशे साठ रुपये आजचा हा कृषी उत्पन्न बाजार समिती मानवतेतील सर्वोच्च भाव आहे शेतकरी मित्रांनो जर तुम्हाला आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी आपल्या बाजारभाव माहिती देणाऱ्या एकमेव यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा धन्यवाद जय जवान जय किसान